नमस्कार, मी Jyoti Gaikwad आपल्या चॅनलवर आज मी आळूचं फदफदं कसं करायचं ते दाखवत आहे. पावसाळ्याच्या आधी माझ्या कुंडीमध्ये आलेले आळूची पानं आहेत, ती मी काढलेली आहेत. आता पावसाळ्यात मोठी पानं येतील म्हणून ही बारकी पानं काढलेली आहेत. तर आता त्याचं काय करायचं म्हणून मी ठरवलं की आळूचं फदफदं करायचं. चला तर आपण ते करायला घेऊया. बघा, 2 तास आधी मी हे शेंगदाणे भिजत घातलेले आहेत. ही आळूची पानं आहेत ही, आणि माझ्या सुनेने तूर डाळ लावलेली होती. मी आता तुरीची डाळ टाकूनच आळूचं फदफदं करणार आहे. ही बघा, 2 तास भिजत घालून ही डाळ चांगली शिजवून घेतलेली आहे. आणि आता मी हे देठा सोलून त्याची बारीक काप करून पानं कापून शिजवून घेणार आहे शेंगदाण्यांवर. चला तर मग आपण ते करू. ह्याच्यावरच्या साली काढून घेतले आणि ही अशी बारीक चांगली बारीक कापून घेतलेली आहे. आणि माझ्या आळूची पानं जरा छोटी आहेत. ही बघा, मी चांगली अशी धुवून घेतलेली आहे. ही बघा, छोटी छोटी पानं आली आहेत. आता ही जर काढली तर मग पावसाळ्यामध्ये चांगली मोठी पानं आपल्याला आळूच्या वड्यांसाठी लावण्यासाठी उपयोगी पडतात, येतात. आणि ती 3-4 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत. आता मी 2 चमचे तेल घालते आहे. जिरे घातले, राई घातली आणि त्यामध्ये हे कुटलेलं लसूण टाकले. हा 3 मिरच्या कापलेल्या घातल्या.
आणि हा कांदा चिरलेला टाकला. यात मी हिंग टाकलं आहे, 1 चमचा गोडा मसाला टाकला आहे, लाल तिखट टाकलं आहे आणि हे फडफदं मी चांगलं शिजवून घेतलं आहे आणि आता ते मी टाकत आहे. हे चांगलं परतवून घेते त्यामध्ये आणि त्यात हे तुरीचं शिजवलेलं वरण घालते. चण्याचं पीठ वगैरे लावण्यापेक्षा हे छान आणि तुरीचं वरण घातलेलं फदफद तुम्ही खाऊन बघा, खूप छान लागतं. चांगल्या प्रकारे तुरीचं वरण टाकलं मी. आता ह्याच्यामध्ये आता आपल्याला ह्यामध्ये चिंचेचा कोळ घालायचा आहे, कारण का अळूची पानं आहेत त्यामुळे ती खवखवली नाही पाहिजेत, म्हणून हा चिंचेचा कोळ घातला. हा बघा, चांगली उकळ द्यायची आहे. फदफदमधलं तर थोडंसं ते पातळच असतं. चवीनुसार मीठ घातलंय आणि जेवढं मी चिंच घेतली होती तेवढंच मी आता गूळ घालत आहे. हा बघा, हा मी गुळाचा खडा एवढा घालत आहे. मी तेवढीच बेताने चिंच घेतलेली होती. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता ह्याला चांगली उकळ येऊन देऊ दे. चांगलं असं घट्ट असं घट्ट हवं असेल तर घट्ट करायचं, नाही तर मग आपल्याला भाजी चपाती भाजीबरोबर खाऊ शकतो आपण आणि भाताबरोबरही याचा चार म्हणून उपयोग होतो. झालं आळूचं फतफतं.
हे बघा, मस्त घट्ट झाले. मला हे भाताबरोबर पण खायचं आहे आणि चपातीबरोबर पण खायचं आहे. तांदळाच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर, कोणत्याही प्रकारच्या भाजी भाताबरोबर हे आपण खाऊ शकतो आणि भाकरीबरोबर आपण खाऊ शकतो. मस्त उकळले, झालं. या चला आळूचं फतफतं खायला.